अक्कलकोट तालुक्यातील हैदरा दर्गा परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सध्या या दर्गा परिसरात घाण पडलेली दिसून येत आहे. हजारो भक्त नागरिक दर्गा परिसरात दर्शनासाठी ये जा करत असतात. मात्र दर्गा परिसरातच घाणीचे साम्राज्य पसरले आहे. येथे स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी भक्त नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या दर्गा परिसरात वाहन पार्किंग आहे, मात्र या ठिकाणी पन्नास रुपये पार्किंगसाठी घेतले जातात. मंदिर परिसरात कचरा पडलेला दिसून येत आहे. दर्गा पंच कमिटीने लक्ष देऊन स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी प्रवासी भक्त नागरिक करत आहेत.
स्वच्छता केलं पाहिजे हो. वागदरे हे हैदरा वागदरे.
तुम्ही प्रॉपर कुठल्या गावचे? वागदरेचे का? म्हणजे दर्गा परिसरात काय केलं पाहिजे?
हे काय स्वच्छता परत ना सुधारणा केलं पाहिजे थोडं बहुत. स्वच्छता जरा हे करायचं त्याच्यामुळं जरा स्वच्छता वगैरे व्यवस्थित नाही गाड्याचं.
स्वच्छतावर नाही.
हां, गाड्याचं परत प्रॉब्लेम आहे.
महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या अंगी संशोधन वृत्ती जागवण्याचा प्रयत्न होत असून संशोधनातून प्रेरणा देणे, गुणवत्ता वाढवणे आणि गुणवत्तेवर आधारित संशोधन व्हावे अशी अपेक्षा प्राचार्य डॉक्टर शिवराय अडवितोट यांनी केली. अक्कलकोट एज्युकेशन सोसायटी संचलित सी बी खेडगी महाविद्यालय आयोजित आविष्कार रिसर्च महोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महोत्सवाच्या शुभारंभाप्रसंगी प्राचार्य डॉक्टर अडवितोट अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावरून परीक्षक डॉक्टर सोमनाथ राऊत, डॉक्टर शिवाजी धडके, समन्वयक डॉक्टर सिद्धार्थ मुरुमकर उपस्थित होते. डॉक्टर शिवराय अडवितोट पुढे म्हणाले, ग्रामीण भागातील शेतकरी खरा संशोधक असून त्यांनी लोकांच्या गरजा ओळखून शेतीत नवनवीन प्रयोग करून उत्पादन वाढवले. समाजाला संशोधनातून नवीन ज्ञान मिळाले पाहिजे. संशोधनाची संख्यात्मक वाढ न होता गुणात्मक वाढ होण्याची गरज आहे. संशोधन वृत्ती महाविद्यालयीन वयातच वाढीस लागते. मानवी जीवन सुधारण्यासाठी संशोधनाची गरज असून ज्ञान हेच विकासाचे माध्यम ठरले आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी संशोधनातील गुणवत्ता सिद्ध करण्याचे आवाहन केले. प्रास्ताविक भाषण वनस्पती शास्त्र विभाग प्रमुख तथा समन्वयक डॉक्टर सिद्धार्थ मुरुमकर यांनी केले. यावेळी डॉक्टर राऊत व डॉक्टर धडके यांचेही मार्गदर्शनपर भाषण झाले. या आविष्कार महोत्सवामध्ये पदवी विभागातून वीस संशोधक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच पाच पदव्युत्तर संशोधक विद्यार्थ्यांनी आपले शोध निबंध सादर केले. सूत्रसंचालन डॉक्टर गुरुसिद्धय्या स्वामी यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापक आबाराव सुरवसे यांनी केले. महोत्सव यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. अक्कलकोट येथील कुंभार गल्लीतील श्रीशैल पीठाचे श्री शांतलिंगेश्वर हिरेमठा मठाधिपती श्री श्र ब्र जयगुरु शांतलिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली कार्तिक मासानिमित्ताने सुमारे पाच हजार दिव्यांचा दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री शांतलिंगेश्वर हिरेमठात प्रारंभी माजी मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य लिंगैक्य श्री श ब्र गुरुशांतलिंग शिवाचार्य व काशी विद्यापीठाचे वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर श्री श ब्र श्रीपती पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर महास्वामीजी यांच्या हस्ते दीपोत्सवाचा शुभारंभ दीपप्रज्वलनाने करण्यात आला. यावेळी लहान मुलांसह वयोवृद्ध नागरिकांपर्यंत सर्वजण दीपोत्सवाचा आनंद घ्यायला श्री शांतलिंगेश्वर मठात पोहोचले. मठाचा सभामंडप परिसर हजारो दिव्यांनी उजळून निघाला होता. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मठ परिसरामध्ये पाच हजार दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात आला. मठातील दीपोत्सवाला यंदाच्या वर्षी दुसरे वर्ष पूर्ण झाले असून दरवर्षी मठासमोरील दिव्यांच्या संख्येत म्हणजेच लखलखाटात वाढ होत आहे. अवघ्या एक हजार दिव्यांपासून सुरू झालेला हा उत्सव वाढत गेला. कुंभार कारागीर श्रीशैल तुकाराम कुंभार यांनी पणती सेवा केली. शेवटी आझाद गल्लीतील रेणुकाचार्य अक्कन बळग महिला मंडळाच्या वतीने महामंगल आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उपस्थित भाविकांना शेवटी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सुमारे दोन तासभर चाललेल्या दीपोत्सव सोहळा वेदमूर्ती बसवराज शास्त्री यांच्या वैदिकत्वात पार पडला. शेवटी सर्व भाविकांना मठाच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. या सोहळ्यास ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन देवस्थानचे अध्यक्ष शिवलिंगय्या स्वामी, स्वयंभू गणेश मंदिराचे पुजारी ओंकार ग्रामोपाध्ये, विवेकानंद पतसंस्थेचे शाखाधिकारी चंद्रकांत दसले, माजी सैनिक अनिल हत्ते, उद्योजक भीमाशंकर कुंभार, भीमाशंकर करकी, इरण्णा पाटील, शिवय्या स्वामी, अनुसया स्वामी, कल्लप्पा सोमेश्वर, रामचंद्र कडपगावकर, विजयकुमार हौदे, सुरेश जेवर्गी, राजू कुडल, शरणप्पा कुंभार, शिवानंद कुंभार, सिद्धाराम कुंभार आदी शेकडो भाविक उपस्थित होते. राज्यात विधानसभेच्या निकालानंतर पुन्हा एकदा सगळीकडे ईव्हीएम मशीन चर्चेत आलेल्या असतानाच महायुतीतील माजी नेते आणि रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी ईव्हीएम हॅक करता येते, I am also the engineer, I know that असे म्हणत मोठा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यानंतर मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. अनेक ठिकाणी ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्या आहेत. ईव्हीएमवर माझा आक्षेप आहे. देशभरात आम्ही याविरोधात आंदोलन करू. भाजप कोणाला मुख्यमंत्री करेल यात मला पडायचे नाही. मात्र अनेक ठिकाणी ईव्हीएममध्ये शंभर टक्के घोटाळा झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्याचा गंभीर आरोप जानकर यांनी केला आहे. प्लेन हॅक करता येते तर हे का नाही? त्यामुळे लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर त्यांनी बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही केंद्र आणि राज्य सरकारचे स्वागत करू, असेही ते म्हणाले. अपघाती विमा क्लेम करण्यासाठी पंचनामा व वाहनाच्या विम्याची कागदपत्रे देण्यासाठी पंधरा हजारांची लाच घेताना वैराग पोलीस ठाण्यातील हवालदार राहुल इरण्णा सोनकांबळे वय बावन्न, नेमणूक वैराग पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण वर्ग तीन आणि मनोज किशोर वाघमारे वय चाळीस वर्ष, राहणार सिद्धार्थनगर वैराग बार्शी या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी शनिवारी रात्री अटक केली. यातील तक्रारदार यांचे वडील रोड अपघातामध्ये गंभीर जखमी झाल्याने वैराग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे अकरा ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास हवालदार सोनकांबळे यांच्याकडे आहे. सदर अपघाताचे घटनास्थळ, पंचनाम्याचे कागदपत्र यातील तक्रारदार यांना इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी याबाबत पोलीस हवालदार सोनकांबळे यांच्याशी संपर्क साधला असता पोलीस हवालदार सोनकांबळे यांनी घटनास्थळ, पंचनामा आणि कागदपत्र देण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती पंधरा हजार रुपये स्वीकारण्यास संमती देऊन लाच रक्कम आरोपी खाजगी इसम वाघमारे यांच्या मार्फतीने स्वीकारली. लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्यावर वैराग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईत पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार, पोलीस अंमलदार श्रीराम घुगे, पोलीस हवालदार प्रमोद पकाले, पोलीस शिपाई राजू पवार, चालक पोलीस हवालदार राहुल गायकवाड यांनी सहभाग नोंदवला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उत्तरचे उमेदवार महेश कोठे यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. भाजप उमेदवार विजयकुमार देशमुख हे पन्नास हजारांच्या फरकाने विजयी झाले. या पराभवानंतर कोठे हे प्रथमच मीडियासमोर आले. त्यांनी भाजपला टार्गेट करताना पराभवाचे खापर ईव्हीएम मशीनवर फोडले. व्हीव्हीपॅट मशीन पण ते मोजायला तयार नाहीत, त्यामुळे हे संशयास्पद आहेत. मी या मतदारसंघातील इतर भागाचा निकाल मान्य करेन, पण मी घरकुल भागात मोठा विकास केला. ड्रेनेज, पाणी याची कायमस्वरूपी सोय केली. अनेकांना नोकऱ्या दिल्या. गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची सोय केली. ती माणसे माझी आहेत. या निवडणुकीत ते मला कसे नाकारतील? विडी घरकुल भागात मला एकही बूथवर लीड नाही हे न पटण्यासारखे आहे. तिथल्या लोकांनी मला का नाकारले हे सिद्ध झाले पाहिजे. तिथल्या व्हीव्हीपॅट मशीनचे मतदान मोजले पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. लोकसभा निवडणुकीत त्यांनी राम मंदिरला मतदान करणार, पण विधानसभा निवडणुकीत मतदान तुम्हाला राहील असा शब्द तिथल्या जनतेने मला दिला होता. त्या भागाने जर मला नाकारले असेल तर मी राजकारण सोडेन. मला राजकारण करण्याचा नैतिक अधिकार नाही. सुरेश पाटील यांनी आपल्या भागात पोट तिडकीने जनतेला सांगितले. बिज्जू प्रधाने यांनी प्रचंड मेहनत घेतली, तिथे मते मिळत नाहीत यावर माझा विश्वासच बसत नाही. आंबेडकरी, मराठा आणि मुस्लिम समाजाची मते गेली कुठे असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
समाज सुद्धा मला काय, सगळ्या समाज तुम्ही बघितला, उलट कधी नाही ते सगळे नेते एकत्र येऊन काम करत होते. माझ्याशी काही लोकांचं थोडंसं हे होतं, पण ते सुद्धा ह्यावेळेस एकत्र येऊन काम केले. मग ही गेली कुठं मतं? नागेश वाला उभारणार होता, गोप उभारणार होते, त्यांनी उभारायचं कॅन्सल करून मला पाठिंबा दिला, उघडपणे माझं काम केलं. मग यांची काहीतरी मतं आहेत का नाही? सुरेश पाटीलची काहीतरी मतं आहेत का नाही?
आता इव्हन तुम्ही बघितलं बनशेट्टी पाचशे मतावरती अडकले, असं वाटतंय का खरं? त्यांचे नातेवाईकच काढले तर पाच दहा हजार निघतील या मतदारसंघात, नातेवाईक जवळचे, आणि पाचशेवर म्हणजे टार्गेट करून त्यांनी सगळ्या गोष्टी ठरवून केलेल्या आहेत. एकाच वेळी बनशेट्टीचं राजकारण संपवायचं, एकाच वेळी सुरेश पाटलाचं संपवायचं, एकाच वेळी महेश कोटेचं संपवायचं, महेश कोटेला घरकुल मधनं संपवायचं. हे ही जी पद्धत आहे ना ती जाणून बुजूनच आहे, सरळ सरळ ठरवूनच आहे.
हे म्हणजे आता संपूर्ण उत्तर सो- सोलापूरची प- फेरमागणी करणार आहे का फक्त ठराविक बूथ भरती करणार आहे?
पूर्ण शहर उत्तरची मागणी केली, म्हणूनच आता आम्ही त्याच्यासाठीच अर्ज दिलेले आहेत की तुम्ही दोनच बूथला मला चौऱ्याण्णव हजार रुपये भरून घेतले, दोनशे नव्वद बूथचे किती होणार आहेत?
पूर्ण शहर उत्तरच्या सर्व. हम्म. हम्म. हम्म.
हे कुठल्या लॉ मध्ये बसतंय? हेच तर कोर्टाच्या निदर्शनास आणायचं आम्हाला.
त्याला काहीतरी क्रायटेरिया असेल ना की एका बूथच्या मोजणी मोजणीला इतके पैसे भरायचे असं काय?
अहो, तुम्ही डिपॉझिटच आमच्याकडनं दहा हजार घेता, त्याच्यावर घेऊ शकता का मोजणीला?
बरोबर.
पूर्ण इलेक्शनचा डिपॉझिट तुम्ही दहा हजार घेता, दहा हजारच्या वर घ्यायला नाही पाहिजे ना मोजणीला. फेरमोजणीला याच्या आधी पैसे तरी घेत होते का?
येत नव्हते त्याला.
फेरमोजणी दिली जात होती का नाही पूर्वी? मग ती कुठे गेलं? लोकशाही संपली का? मग तुम्हाला जर काही नसेल तुम्हाला वाटत तर करा ना फेरमोजणी, काय अडचण आहे?
बरोबर आहे.
ना तुम्ही दुसरे एक मुद्दा दुसरे एक मुद्दा सांगितलंय, पैसे भरल्यानंतर सुद्धा मोजणी होणार नाही फक्त.
काय एकाच दिवस वाढणार आहे ना? हा, ते पण महत्वाचं आहे.
ते आमच्यासाठी पण धक्कादायक,
परत
ते फक्त दहा, हा
आम्हालाही पहिल्यांदा कळालं.
ते डाटा क्लीन करून त्यांनी हे करणार.
दहा,
नाही, त्याचं लेखी पत्र मागितलं मी, दोन दोन दिवसात मला देणार आहे, ते पण तुम्हाला पाठवतो.
आम्हालाही माहित नव्हतं हे असं म्हणून.
हा,
नाही, असंच आहे, तुम्ही जाऊन उद्या माहिती घ्या ना इलेक्शन ऑफिसरमध्ये.
नक्की नक्की.
फक्त दहा मतं टाकून बघणार का?
तर दहा मतं टाकणार आणि ते मतं बरोबर आले की नाही चेक करणार, मग त्या
मग पण.
चिठ्ठी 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 टाकल्यासारखं, चिठ्ठी टाकल्या.
मेन बूथला काहीच अर्थ राहिला नाही ना चेकिंगला.
प्रश्न दहा नाही लाखो मतांचा आहे.
कसली चिठ्ठी तर चिठ्ठी सुद्धा नाही ते.
दहा नाही लाखो मतांचा प्रश्न.
असं असं जर होत असेल तर ती लोकशाहीचा गुन्हा खून नाहीये का? मला सांगा ना. मी पडलोय म्हणून हे कुठलं जर आक्षापोटी बोलताय असं नाहीच आहे. माझे मुद्दे खोडून कोणी पण काढून दाखवते ना. तुम्हाला मोजणीला काय अडचण आहे?
यापूर्वी पण
तुम्ही दहा हजार डिपॉझिट फक्त जर पूर्ण इलेक्शनला ठेवत असाल आणि मोजणीला जर तुम्ही माझ्याकडनं दोन बूथसाठी चौऱ्याण्णव हजार रुपये घेत असाल तर ही कुठपत योग्य आहे? रिसीट आहे बघा माझ्याकडे, चौऱ्याण्णव हजार भरलेली, चौऱ्याण्णव हजार चारशेची रिसीट आहे. असं असं जर असेल तर ही लोकशाही आहे का? इथं लोकशाही आहे का सांगा ना मला. मग इलेक्शन कमिशन त्यांचं काम करते असं म्हणायला काय गुण, ह्याच्यात काय गुन्हा आहे का? सरळ सरळ आहे ना. तुम्ही रिचेकिंग फ्री करायला पाहिजे किंवा दहा हजार पेक्षा कमी फी ठेवायला पाहिजे.
हम्म. चौ
ठीक आहे, तुम्हाला फी घ्यायची आहे ना, तुमची यंत्रणा राबती त्याच्यासाठी फी घ्या, पण डिपॉझिट पेक्षा जास्त
दापट.
दहापट.
दहा पट नाही हो.
म्हणजे कोणी भरूच नाही पैसे, मागणीच करू नये.
हा, म्हणजे मागणीच करू नये.
नाही, साहजिक होतं तुम्ही या मतात.
मग सुप्रीम कोर्टाचा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे का नाही?
हम्म.
सुप्रीम कोर्टाने क्लिअर सांगितलंय की जर कुणाला संशय वाटत असेल तर त्याचं व्हीव्हीपॅट तुम्ही चेकिंग करा.
आदेश आहे.
फाईव्ह पर्सेंट सुद्धा नाहीये ऍक्च्युअल, यांनी फाय पर्सेंट काढलंय, पण फाय पर्सेंटला सुद्धा त्यांनी एवढी फी लावली आहे की ती आम्ही भरूच शकत नाही दहा दहा लाख रुपये. टेन पर्सेंट तुम्ही हे दहा पट डिपॉझिटच्या दहा पट तुम्ही नुसत्यात पाच टक्क्याला केलंय, दहा पट
हम्म.
म्हणजे मागणीच येऊ नये.
मागणीच येऊ नये. म्हणजे यांनी केलेला कारभार दोन महिन्यानंतर डिस्ट्रॉय करून टाकणार त्यांनी, संपलं.
आगामी महापरिनिर्वाण दिनानिमित्त होणारी गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेच्या मुंबई, भुसावळ, नागपूर, पुणे आणि सोलापूर विभागातील काही प्रमुख स्थानकांवर दोन ते नऊ डिसेंबर दरम्यान प्लॅटफॉर्म तिकिटाच्या विक्रीवर तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान प्लॅटफॉर्मवर होणारी गर्दी नियंत्रण करणे आणि स्थानक परिसरात प्रवाशांची सुरळीत हालचाल सुनिश्चित करणे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रवास सुलभ व्हावा यासाठी ज्येष्ठ नागरिक आणि वैद्यकीय गरजा असलेल्या लोकांना या निर्बंधामधून सुटका देण्यात आली आहे. दरम्यान सुरळीत आणि सुरक्षित प्रवास अनुभवण्यासाठी प्रवाशांनी नियोजन करावे आणि नियमांचे पालन करावे असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मुंबई विभागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, ठाणे, कल्याण, भुसावळ विभागात बडनेरा, अकोला, नांदुरा, मूर्तिजापूर, शेगाव, मलकापूर, भुसावळ, जळगाव, पाचोळा, चाळीसगाव, मनमाड, नाशिक, नागपूर विभागात नागपूर आणि वर्धा, पुणे विभागात पुणे आणि सोलापूर विभागात सोलापूर या ठिकाणी स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांची विक्री बंद करण्यात येणार आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेची चर्चा असताना दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या सोलापूर जिल्ह्यातील एका लाडक्या बहिणीने पुढाकार घेत तब्बल तीस महिलांना रिक्षाचे प्रशिक्षण दिले आहे. जिल्हा उद्योग केंद्र सोलापूर पुरस्कृत बोरामणी येथे यशस्विनी अॅग्रो प्रोड्युसर कंपनीच्या अनिता माळगे व मिटकॉन व महिंद्रा गांधी मोटर्स कंपनी यांच्या माध्यमातून तीस महिलांना मालवाहतूक ई रिक्षा गाडीचे प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये महिलांना गाडीबद्दल महिंद्रा कंपनीचे मॅनेजर यांनी माहिती दिली आणि महिलांनी व्यवस्थितपणे गाडीचे ट्रायल घेतले व पुढे त्यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मितीच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज भरण्यात येणार आहेत. या ट्रेनिंगसाठी महाव्यवस्थापक संतोष कोलते यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.
विश्वभूषण विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे गेल्या आठ वर्षापासून आज या ठिकाणी भीमाई फाउंडेशनचे वतीनं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. राजेजी शिंदे यांच्या पुढाकारातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी रक्तदान ही चळवळ आहे आणि ती वाढवण्यासाठी लोकांना, गरजू लोकांना रक्त मिळावं, जे रोगी आहेत किंवा ज्यांना आवश्यक आहे, जे ॲक्सिडेंटमध्ये ज्यांना त्रास झाला असतो, अशा लोकांना रक्ताची नितांत गरज असते. आणि ही एक सामाजिक कार्याची भावना लक्षात ठेवून एक मानवतावादी दृष्टिकोन जो तथागत भगवान बुद्धाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे, मदतीचा हात प्रत्येकाला देणं, तर हे एक सामाजिक जाण आणि ऋण लक्षात ठेवून या फाउंडेशनच्या वतीनं कार्यकर्त्यांनी हा स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम होत असल्यामुळं तेवढ्याच गांभीर्याने हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि समाजामध्ये सामाजिक भाईचारा वाढला पाहिजे आणि जातीय सलोखा वाढला पाहिजे असाही या पाठीमागचा उद्देश आहे. आणि तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार येणाऱ्या पिढीला रुजवण्यासाठी, त्यांच्यामध्ये हा विचार रुजवण्यासाठी या तरुण कार्यकर्त्यांकडून हे जे काय स- समाजाभिमुख कार्यक्रम होत आहेत ते अत्यंत स्तुत्य आहेत. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. आणि आजचा हा जो काही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम होत आहे यामध्ये काळाची गरज ओळखून आणि एक सामाजिक भान ओळखून रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करावं असे मी रक्तदात्यांना आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा या संस्थेनं जो स्तुत्यक्रम राबवला आहे त्याबद्दल संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, संस्थापकांचं आणि या ठिकाणच्या नागरिकांचं आणि विशेषतः रक्तदात्यांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
पूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीमाई फाउंडेशनच्या वतीने आज सलग आठ वर्ष झाले रक्तदान शिबिर हे राबवत आहे आम्ही. तर आमच्या संस्थेचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट संजू सीतापूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम झालेला आहे.
मारकडवाडी तालुका माळशिरस येथील ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी तालुका प्रशासनाकडे निवेदन दिले आहे. त्या अनुषंगाने माळशिरस विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी विजया पांगारकर यांनी दिलेला हा बाईट.
नमस्कार, मी विजया पांगारकर, दोनशे चौपन्न माळशिरस अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक निर्णय अधिकारी. गेल्या दिवसभरात मारकडवाडी या माळशिरसमधल्या एका गावामध्ये मतमोजणीच्या अनुषंगाने काही बातम्या प्रसारित होत आहेत, त्या दृष्टीनं मी आज खुलासा करत आहे. मारकडवाडी ग्रामस्थांनी परवा तहसीलदार यांच्याकडे चाचणी मतदान आणि एक्झिट पोल घेण्यासाठी शासकीय यंत्रणा उपलब्ध करून द्यावी अशा तऱ्हेची लेखी मागणी केली होती. वस्तुतः मतमोजणीची प्रक्रिया दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी पार पडली. त्यानंतर विहित पद्धतीनं विजयाची घोषणा, निकालाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि एकंदरीत निवडणुकीची प्रक्रिया समाप्त झालेली आहे. त्यानंतर चाचणी मतदानाची आणि एक्झिट पोलची मागण्यासाठी शासकीय यंत्रणेची मागणी करणं हे अत्यंत गैरलागू आहे. याशिवाय अशा प्रकारची चाचणी मतदानाची कोणतीही तरतूद कायद्यामध्ये नाही आहे. चाचणी मतदान हे मतदानाच्या प्रक्रियेदरम्यान काही शंका उद्भवल्यास घेण्याची वेगळी तरतूद आहे, परंतु अशा प्रकारची ग्रामस्थांकडनं मागणी आली त्यामुळे त्याला कुठलाही कायदेशीर बेस नसल्याने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया ही विहित पद्धतीनं माननीय निवडणूक आयोगाच्या सर्व निर्देशांचं पालन करून पूर्ण करण्यात आलेली आहे. मारकडवाडी या गावामध्ये एकूण तीन केंद्र आहेत. या तीनही केंद्रांमध्ये प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मतमोजणीत मोजण्यात आलेली मतं यात अजिबातही तफावत आढळून आलेली नाही. याशिवाय या मतदानाच्या दिवशी या ति तिथे एकूण तीन केंद्र आहेत, त्या तीनही केंद्रांवरती पोलिंग एजंट्स उपस्थित होते, त्यांच्याकडून कुठलीही तक्रार उपस्थित झालेली नाही. मतमोजणीच्या दिवशीसुद्धा मतमोजणी एजंट्स उपस्थित होते, त्यांच्याकडनं सुद्धा या केंद्रांची मतमोजणी चालू असताना किंवा झाल्यानंतर सुद्धा कुठलीही तक्रार उपस्थित झालेली नव्हती. आणि आता मतमोजणीची प्रक्रिया संपल्यानंतर विहित पद्धतीनं निकालाची घोषणा झाल्यानंतर आणि निवडणूक प्रक्रिया समाप्त झाल्यानंतर जवळपास सहा दिवसांनंतर अशा तऱ्हेची मागणी ग्रामस्थांकडनं करण्यात आलेली आहे. त्या त्यामुळे ती मागणी फेटाळून लावण्यात आलेली आहे. मुळातच निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक टप्प्यात उमेदवारांना सहभागी करून घेतलं गेलेलं आहे. निवडणुकीच्या तयारीच्या प्रत्येक टप्प्यात सहभागी होण्यासाठी त्यांना लेखी पत्र देण्यात आलेली होती आणि त्याप्रमाणे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी हे उपस्थित झालेले आहेत.
वेळोवेळी म्हणजे मशीन तयार करताना अभिरूप मतदान एक हजार मतांचं काही निवडक मशीन्सवर घेतलेलं आहे, त्याच्यात कुठे तफावत आढळून आलेली नाही. त्यानंतर संपूर्ण तीनशे पंचेचाळीस केंद्रांवरती मतदानाच्या दिवशी सकाळी अभिरूप मतदान घेण्यात आलं होतं पन्नास मतांचं, त्यातही कुठेही तफावत आढळलेली नाही किंवा कुठल्याही तक्रारी प्राप्त झालेल्या नाही आहे. खुद्द मारकडवाडीच्या बाबतीत सुद्धा मतदानाच्या दिवशी असू देत किंवा मतमोजणीच्या दिवशी असू देत, कोणत्याही प्रकारची तक्रार अथवा फेर मतमोजणीची मागणी करण्यात आली नव्हती. आता जे वृत्त प्रसारित होत आहे ते मात्र थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. मारकडवाडी ग्रामस्थ हे येत्या तीन तारखेला मतपत्रिकेवर मतदान घेत असल्याची बातमी प्रसारित होतीये, पण मुळात मला हे स्पष्ट करायचं आहे की अशा प्रकारची कोणतीही मागणी या ग्रामस्थांकडनं प्रशासनाकडे करण्यात आलेली नाही. दुसरी गोष्ट, मतमोजणीची प्रक्रिया झाल्यानंतर विहित पद्धतीनं निकालाची घोषणा झालेली आहे आणि एकूणच निवडणुकीची प्रक्रिया समाप्त झालेली आहे. त्यामुळे अशा प्रकारची मागणी ही कायद्याच्या चौकटीत बसणारी नाही आणि प्रशासनाकडे अशा प्रकारची कुठलीही मागणी नसल्यामुळं अशा प्रकारच्या मतदानाला परवानगी देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. आणि चाचणी मतदानासाठी जी ग्रामस्थांनी मागणी केली होती ती मागणी यापूर्वीच फेटाळून लावण्यात आलेली आहे. मला पुन्हा एकदा या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे की मारकडवाडी या गावामध्ये शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव ही तीन जी केंद्र आहेत त्या केंद्रांमध्ये मतदानाच्या दिवशी आणि मतमोजणीच्या दिवशी जी प्रत्यक्ष मतदान झालं आहे आणि प्रत्यक्ष मतं मोजली गेलेली आहेत यात काडीचीही तफावत आलेली नाही.
अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित देवस्थानच्या एवन चौक येथील उपलब्ध विठ्ठल मंदिरात गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. देवस्थानच्या विश्वस्ता उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या आधिपत्याखाली सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने दुपारी चार ते सहा या वेळेत भजन संपन्न होऊन नामस्मरण सोहळा संपन्न झाला. यानंतर मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून आरती संपन्न झाली. त्यानंतर सर्व भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. याप्रसंगी सत्संग महिला भजनी मंडळाच्या उज्ज्वलाताई सरदेशमुख, कौशल्या जाजू, सुरेखा तेली, निंगुताई हिंडोळे, शकुंतला कटारे, सुरेखा जाधव, प्रदीप हिंडोळे, संजय मोरे, स्वाती जाधव, वंदना शिर्के, शशिकला मडिखांबे, सुवर्णा जाधव, संजय मोरे, काशीनाथ इंडे, रविराव महेंद्रकर, दीपक बागेवाडीकर, सोनी चव्हाण, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, शिवशरण अचलेर, श्रीशैल गवंडी, संजय पवार, विपुल जाधव, सागर गोंडाळ आदींसह भाविक भक्त उपस्थित होते.